ಅದು ಈಗ ಆಗ್ತೈತಿ, ನಾಳೆ ಆಗ್ತೈತಲ್ಲ, ಈ ಈ ಬೇಡಿಕೆ ಕಾಯಂ ಆಗಿರ್ತೈತಿ.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार अंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायत स्वच्छ झाली पाहिजेत या अंतर्गत त्या माध्यमातून घंटागाडीची सुरुवात झाली.
ನಮಗೆ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರ ಅಂತೇಳಿ ಪರಿಗಣಿಸಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ಮಾತನ್ನ ಆ, ಇಟ್ಟು ಇಷ್ಟು ಈ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ನೌಕರರಾದಂತ ಸ್ವಚ್ಛ ವಾಹಿನಿಯವರ ಬೇಡಿಕೆಗಳು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ನೌಕರರ ಒಂದು ಪ್ರಮುಖವಾದಂತ ಐದು ಬೇಡಿಕೆಗಳು ಈಗಾಗಲೇ ಹೇಳಿ ನಾನು.
मात्र दोन वर्षापासून ही घंटागाडी सुरू झाली, मात्र अद्याप ही ती घंटा अनेक ठिकाणी थांबून आहे. त्या ठिकाणी कामगारांची जरी नेमणूक झाली असेल तरी त्या कामगारांना अजूनही पद म्हणावासा पगारही दिला जात नाही.
ನಮಗೆ ಪೆನ್ಷನ್ ಬೇಕು.
त्यामुळे आज विधानसौध परिसरामध्ये या ठिकाणी पाहू शकता अनेक कामगार या ठिकाणी आंदोलन करताय दिसत आहेत.
ನಮಗೆ ಈಗಾಗಲೇ ಪೆನ್ಷನ್ ಫೈಲ್ ತಯಾರೈತಿ.
यांची प्रामुख्याने मागणी एकच आहे की आम्हाला कायमस्वरूपी नोकरी घ्या, त्यांना पगारही व्यवस्थित द्या, कारण की अनेक ग्रामपंचायतमध्ये पगाराचा वाद आहे.
ಆ ಪೆನ್ಷನ್ ಫೈಲ್ ಅನ್ನ ತಗೊಂಡು ಸಹಿ ಮಾಡಿ ಕೊಟ್ರೆ ನಮ್ಗೆ ಪೆನ್ಷನ್ ಲಾಗು ಆಕತಿ. ಪೆನ್ಷನ್ ಕೊಡಬೇಕು, ಆಮೇಲೆ ಇನ್ಕ್ರಿಮೆಂಟ್ ಕೊಡಬೇಕು, ಮೂರ್ ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಪಗಾರ ಹೆಚ್ಚಿಗೆ ನೀವು ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿರಿ, ಕೊಡಬೇಕನ್ನುವಂತ ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇನ್ನೊಂದು ಪ್ರಮುಖವಾದಂತ ಬೇಡಿಕೆಯನ್ನ ಇಟ್ಕೊಂಡಿರೋ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ಡಾಟಾ ಎಂಟ್ರಿ ಆಪರೇಟರ್ಗಳು.
अनेक ग्रामपंचायतमध्ये चार हजार, पाच हजार तर अनेक ठिकाणी दहा हजारही पगार दिला जातोय. मात्र ते पगार आम्हालाही पुरवण पुरवण्यास नाही आहे. त्यामुळे तातडीनं आम्हाला मुबलक असा वीस हजार ते कमीत कमी वीस हजार पगार द्यावा अशी मागणी त्यांनी प्रामुख्याने केलेली आहे.
ಏನಪ್ಪಾ ಡಾಟಾ ಎಂಟ್ರಿ ಆಪರೇಟರ್ಗಳು ಏನಂತಂದ್ರೆ ಹತ್ತು ಒಂಬತ್ತು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಹದಿನಾಲ್ಕರ ಸುತ್ತೋಲೆ ಬಂದಾಗ ಡಾಟಾ ಎಂಟ್ರಿ ಆಪರೇಟರ್ ಅಂತೇಳಿ ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡತ್ತಿದ್ರು,
त्यामुळे प्रामुख्याने आम्हाला कायमस्वरूपी कामामध्ये घ्या प्रवेश करावी अशी मागणी त्यांनी आज लावून धरले. त्यामुळे आज सुवर्णसौध परिसरामध्ये त्यांनी आज आंदोलन करतायत, त्यांच्या मा- मागण्या पूर्तता करावी अशी मागणी त्यांनी आज करतायत.
ಹತ್ತು ಒಂಬತ್ತು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಹದಿನಾಲ್ಕನೆಯ ಸುತ್ತೋಲೆ ಪ್ರಕಾರ ಅವಾಗ ಕ್ಲಾರ್ಕ್.
ग्रामपंचायतचे घंटागाडी चालक व मजूर हे कंत्राटी पद्धतीने असून त्यांना किमान वेतननुसार वेतन व काम मिळत नाही. त्यामुळे स्वच्छता कर्मचाऱ्यांनी आज बुधवारी सुवर्णसौधसमोर निदर्शने केली. बेळगाव जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतच्या घंटागाड्या कित्येक दिवस बंद आहेत. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांना सर्व ग्रामपंचायत अंतर्गत किमान वीस हजार वेतन देणे आवश्यक असताना ते दिले जात नाही. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने दखल घेऊन आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. काही वर्षापूर्वी शासनाने ग्राम स्वच्छता अभियानाचा भाग म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये घंटागाडी सुरू केली होती. सर्व ठिकाणी घंटागाडी सुरू असताना मात्र ग्रामपंचायतमधील घंटागाडी ही जवळपास दोन ते तीन वर्षांपासून कुठल्याही गावात कचरा जमा करण्यासाठी फिरत नाही. ती पुन्हा कार्यरत व्हावी अशी मागणी देखील या निवेदनात नमूद करण्यात आली आहे.
अ, ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे स्वच्छ वाहिनी काय बायका आहेत, त्यांनी भरपूर वर्षामध्ये काम करत आहेत. खरं त्यांना नियमितप्रमाणे महिन्या महिन्याला त्यांना पगार मिळत नाही आहे आणि ते पगार कोणाला मिळते? एक पंचायतीमध्ये एक रेट आहे, दुसऱ्या पंचायतीमध्ये दुसरं रेट आहे. ह्यांचं आजचं मागणी आहे म्हटलं तर सगळ्या स्वच्छ वाहिनी नोकरांना एकच अ, प्रमाणे त्यांना अ, पगार मिळावं. आणि दुसऱ्याकडे कसं काय काम करून घेतात खरं पगार देत नाहीत आणि थोड्या लोकांना काम पण देईनात आणि गाडी आहेत खरं त्यांना चालवायला अनुमती मिळत नाही आहे आणि अ, थोड्याकडे गाडी नाही आहेत. असं होऊन अ, पंचायती काय त्यांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं. ह्यांनी फार चांगलं काम करत आहेत. का म्हटलं तर ह्यांनी काम केलं नाही तर ग्रामीण ह्याच्यामध्ये कचरा पडतो आहे आणि त्याचं सगळं परिसरावर प्र प- परिणाम होत आहे, हे होऊ नये म्हणून त्यांनी आज रोडवर आलेले आहेत. आणि पंचायत काय म्हणतात, आम्ही पंचायतकडनं तुम्हाला पगार देऊ शकत नाही, तुम्ही घराघराला जावा, वीस रुपये तुम्ही त्यांच्याकडनं कलेक्ट करा आणि तुमचा पगार घ्या आणि उरलेला पंचायतला द्या म्हणून. खरं तिथं वस्तुस्थिती असं आहे की त्यांनी घरी प पैसे मागायला गेलं तर तुम्ही उद्यापासून आमच्याकडनं कचरा कलेक्ट करायला येऊ नका, आम्ही जाऊन टाकतो, कुठं टाकतात काय होतं आहे ह्याच्यावर काही सांगू शकत नाहीत. म्हणून आज त्यांनी सगळे इकडं आलेले आहेत बेळगाव जिल्ह्याचे स्वच्छ वाहिनी नोकर आणि त्यांचं मागणी
काय सांगायचं आता सरकारला?
यांचं नेमणूक यांची नेमणूक सरकारच्या माध्यमातून झाली का?
झालेलं नाही आहे. खरं त्यांनी काय अजून त्यांना काही रायटिंगमध्ये काहीच नाही आहे,
मग आता यांना नेमणूक कोणी केली आहे? मग ह्या ज्या महिला आहेत त्या नेमणूक करायचं
ते सगळं ओरल आहे, ओरल इन्स्ट्रक्शन्स आहेत.
ओके.
आणि तस त्याच्यामुळं त्यांनी त्यांना एक युनिफॉर्म हे व्हावं म्हणून त्यांचा आज मागणी आहे, त्यांना सगळ्यांना पगार मिळावा.
ह्या ज्या आता महिला आहेत त्या ग्रामपंचायतीने नेमलेल्या महिला आहेत का?
हां, त्यांच्यामध्येच काम करतात त्यांनी, खरं म- मौखिक आहे, ऑफिशियली नाही आहे त्याच्या.
पण ऑफिशियली नाही आहे, त्यांना ऑफिशियली करावं आणि त्यांना जे काही युनिफॉर्म आहे तो द्यावा.
हां, युनिफॉर्म द्यावा आणि त्यांना क असं रोडवर येऊन लढा द्यावा, परिस्थिती निर्माण होऊ नये आणि त्यांना काम करायला एक त स्थिती तयार व्हावं ह्यांचं मागणी आहे.
काय मागणी आहे?
हां, नमस्कार सर. म्हणजे आमचे जे तीन वर्षाला आम्ही गाड्या चालू केले आहेत कचरे गाड्याचं, त्याचे आम्हाला काय परमिशन देत नाही झालेत, काय पंचायतीमध्ये गेल्यानंतर आम्हाला रिस्पॉन्स देत नाही झालेत. आणि प्रत्येक गावाचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहे. प्रत्येक गावाला एक कुठल्या ठिकाणी एक पेमेंटचं पण बघितलं तर का नाही, पे एक ठिकाणी सहा हजार आहे, एक ठिकाणी पाच हजार आहे पेमेंट, एक ठिकाणी दहा हजार आहे. आणि एक एक ठिकाणी का नाही गाड्याच दिल्या नाहीत अजूनपर्यंत. ट्रेनिंग देऊन आम्हाला एक तीन वर्ष झालेले आहे, तीन वर्ष झाले आम्ही लटा लढालो आहे, तरी पण करा आम्हाला करा कोण अध्यक्ष म्हणा, पंचायतीत गेल्यामध्ये पी डी ओ म्हणा, कोण पण रिस्पॉन्स देत नाही झाले. आणि एम एल एकडे पण आम्ही गेलेलो. आता परवाशीच आम्ही बेंगलोरला अठरा तारखेला जाऊन आलो, तिथं पण आम्ही स्ट्राईक केला, तरी पण अजून आम्हाला काय रिस्पॉन्स त्यांनी दिले नाहीत.
प्रमुख मागणी सांगा काय?
प्रमुख मागणी म्हणजे आमचं सरसकट आम्हाला प्रत्येकीला जे काय पेमेंट आहे का नाही पंधरा हजार, ते पंधरा हजार पेमेंट ड्रायव्हरने द्यायचं. आणि कोण कचरा गोळा करताना दहा हजार पेमेंट कंपल्सरी. आणि वर्षातून दोन वेळा आम्हाला कपडे वगैरे सगळं किट वगैरे असतं नाही ते पुरवठा. त्याच्यानंतर आमच्या हां त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे आमचे जे काही प्रॉब्लेम असतात, गाडीचं ॲक्सिडेंट झालं काय झालं तर आम्हाला इन्शुरन्स कव्हरेज वगैरे फॅमिलीला आम्हाला ते त्यांनी रिस्पॉन्स करायचं पंचायती आणि आता वरती जे कोण एम एल ए त्यांनी म्हणजे गव्हर्मेंट.
आता कुठनं कुठनं हे लोक सगळे आले?
हे सगळे बेळगाव तालु डिस्ट्रिक्ट आहे ना, त्या सगळ्या डिस्ट्रिक्टमधले तालुके प्रत्येक वाईजमध्ये तिथे जणी आलेले आहेत कंपल्सरी.
गाड्या गाड्या ऑलरेडी दिलेत नाही ग्रामपंचायतला.
नाही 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 प्रत्येक गावाला नाही दिलेले. एका गावाला काम चालू आहे तर गाडी फक्त पंचायतीमध्ये खडी आहे, आणि एका गावामध्ये गाडी चालू असून पण टेंडर दिलेत त्यांना ड्रायव्हर म्हणून बोलवत नाही झालेत पंचायतीमध्ये. आणि प्रत्येक गावाला थोडे गावांना प- काम दिलेत, खरं पेमेंटचं क- क- पगार नाही. त्याच्यानंतर एक गावाला सहा हजार पेमेंट आहे तर एक गावाला पाच पेमेंट आहे. म्हणजे कंपल्सरी आम्हाला पंधरा हजार आहे का नाही, पंधरा हजार कंपल्सरी ड्रायव्हरने दिला.
की ग्रामपंचायत
नाही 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 क- सरकारतर्फे आम्हाला पेमेंट पाहिजे म्हणून आम्ही आश्वासन केलेलं आहे सरकारला.
मागणी केली आहे.
हां, मागणी केलेलं आहे.
मग आता पेमेंट कुणाकडून मिळतोय तुम्हाला?
आता आम्हाला म्हणजे त्यांनी प्रत्येक घराघरात जाऊन त्यांनी कलेक्शन करा म्हणालेत. खरं कलेक्शन केव्हा करायचं आणि क- कचरा केव्हा टाकायचा हे प्रॉब्लेम येणे आला आहे. मग त्या हां, घंटागाडी.
म्हणजे घंटागाडी
मग आम्ही पंचायतीमध्ये आपली गेले की आम्हाला पंचायततर्फेच पेमेंट द्यायचं. आम्ही कचरा गोळा करतो नाही, त्यांनी आम्ही घरी घरी जाऊन पेमेंट जमा करत नाही आणि होत पण नाही. ते कोण तीस रुपये देते, कोण पेमेंट देतच नाही. मग त्याच्यामध्ये आमचे पेमेंट होत नाही झाले सर. हां, त्यामुळे एम एल ए आमदारांना पण आम्ही रिक्वेस्ट करत आहोत की त्यांनी ज हां लवकरच्या लवकर म्हणजे ज्या पंचायतीमध्ये गाडी आहेत नाही, टेंडर नाही, ते टेंडर कॅन्सल करून आमची आम्हाला गाडी द्यायचं.
घंटागाडी लवकर लवकर चालू करून तुम्हाला पेमेंट.
नाही तर पुढे आम्ही आणि नवीन जास्ती काय झालं तर नंतर आम्हाला त्यांनी विचारायचं नाही तुम्ही पुढे का गेला म्हणून. हे आमचं प्र मागणी आहेत. आणि त्यांनी मागणी आम्हाला ज म्हणजे डिसेंबर तीस तारखेच्या आत त्यांनी काहीतरी आश्वासन आम्हाला द्यायचं आहे, नाही तर लिखित द्यायचं त्यांनी आम्हाला.